श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण श्री स्वामी समर्थांच्या काही घडलेल्या रेलमधील ज्या कहाण्या आहेत तर त्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचे जे चमत्कार आपल्या भक्तांसाठी स्वामी नेहमी दाखवत असतात, तर हे चमत्कार आपल्या प्रत्येकांसोबत देखील घडू शकतात. तत्पूर्वी स्वामी सांगतात की तुमच्या प्रत्येक जणाचा टाईम येतो, त्या टायमाला फक्त ओळखता आलं पाहिजे आणि त्यासाठीच आज आपण स्वामींची एक कथा या ठिकाणी बघणार आहोत. तर श्री स्वामी समर्थाकडे गावातील एक स्त्री व पुरुष दोघे नवरा बायको स्वामींकडे जातात. त्या स्त्रीला अनेक वर्षापासून लग्न झाल्यानंतरही मूलबाळ होत नव्हतं. त्या कारणाने स्वामींकडे तिने मोठ्या मनाने स्वामींकडे इच्छा व्यक्त केली आणि स्वामीजींना सांगितलं की स्वामीजी, माझ्या पोटी एखादं मूलबाळ व्हावं अशी माझी इच्छा आहे. मी तुमची नेहमी भक्ती करते, त्यामुळे मला तुमच्यावरती विश्वास आहे की तुम्ही माझ्या पदरी मूलबाळ देऊ शकता. तर यावेळेला स्वामींनी त्या स्त्रीला सांगितलं की तू मला माहिती आहे माझी किती भक्ती करते, तर त्या भक्तीतून मी तुला मूलबाळ द्यायला तयार आहे, परंतु यासाठी तुला जसं पण मूलबाळ भेटेल, जसं पण होईल ते तुला स्वीकारावं लागेल, परंतु त्यामध्ये तुझ्यावरती खूप मोठं संकट येणार आहे, तर त्या संकटाला झेलण्याची ताकद तुला ठेवावी लागेल. असं म्हणल्याच्या नंतर त्या स्त्रीला खूप वाईट वाटायला लागलं आणि ती त्या संकटाला घाबरायला सुरुवात झाली. आणि तिला घाबरायला लागल्याच्या नंतर ज्या वेळेला स्वामींनी संकटाला मात करावं लागेल, संकट तुझ्यावरती येत राहतील असं ज्या वेळेला स्वामीजींनी सांगितलं त्यावेळेला त्या स्त्रीला करमत नव्हतं आणि त्या स्त्रीने नेहमी संकटाचा विचार करत असतानाच डोक्यामध्ये फक्त संकट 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 असाच विचार डोक्यामध्ये ठेवला. परंतु यामध्येच श्री स्वामी समर्थांनी तिला सांगितलं होतं की तुला मूलबाळ नक्की होईल, परंतु यामध्ये तुला संकट येणार आहे. तर स्वामीजींनी सांगितल्या पद्धतीने तिचं ध्यान फक्त त्या संकटाकडे लागलेलं होतं. काही दिवसांनीच ती स्त्री गर्भवती राहिली. गरोदर राहिल्याच्या नंतर त्या स्त्रीचं नाव सुमन असं होतं आणि तिच्या पतीचं नाव विष्णू असं देखील होतं. या ठिकाणी सुमन गरोदर राहिल्याच्या नंतर सुमन काम वगैरे करायची आणि काम करत असताना सुमनच्या डोक्यामध्ये फक्त स्वामींनी सांगितलेल्या संकटावरती जास्त भर पडलेला होता. त्यामुळे नेहमी डोक्यामध्ये फक्त संकटाचाच विचार यायचा. एक दिवस सुमन विहिरीवरती पाणी आणण्याकरता गेली. विहिरीवरती पाणवठा होता आणि त्या पाणवठ्यावरती पाय घसरून ती खाली पडल्यामुळे गरोदरातील गरो ज्या पोटातली बाळाला आतमध्ये फटका बसला आणि वैद्यजींना बोलवण्यात आलं. त्या ठिकाणी वैद्यजींना उपचार करून या ठिकाणी वैद्यजींनी सांगितलं की या ठिकाणी तुमचं पोटातलं बाळ हे मरण पावलेलं आहे.
त्यानंतर तिला खूप वाईट वाटायला लागलं. स्वामीजींनी तर मला आशीर्वाद दिला होता की तुला मूलबाळ होईल, परंतु आता माझ्या पोटातलं मूलबाळ मेलं. आणि ते मरण पावल्यानंतर तिला खूप टेन्शन यायला लागलं. आणि त्यानंतर वैद्यजींनी सांगितलं की आता याच्यानंतर तू फिरून कधी देखील बाळातीन होणार नाही, म्हणजे तुला परत मूलबाळ होऊ शकत नाही, असं ज्यावेळेला सांगितलं त्यावेळेला त्या स्त्रीला त्या गोष्टीचं टेन्शन यायला लागलं. आणि या टेन्शनमध्ये तिनं आता फक्त आत्महत्या करायचं असा विचार डोक्यामध्ये केला. आणि त्यातच याच स्त्रीचा भाऊ स्वामींच्या दर्शनासाठी गेला असताना स्वामीजींनी त्याला एक रिकामं पोतं दिलं. धान्याचं रिकामं पोतं दिल्यानंतर श्याम नावाचा तो मुलगा होता आणि ते श्याम स्वामींचा आशीर्वाद समजून ते श्यामनी ते पोतं घेतलं. एकीकडे बहिणीवरती इकडे संकट पडलं होतं, तर त्यातच श्यामवरती देखील आता या ठिकाणी मोठं संकट आल्याचं समोर दिसत होतं. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी स्वामीजींनी दिलेला आशीर्वाद आता या ठिकाणी सुमनचा तर पूर्ण होईल का अशी देखील विचार या सुमनच्या मनामध्ये येत असतानाच स्वामीजींनी सांगितलं होतं, परंतु सुमन गर्भ गरोदरात बाळ वा मेल्यामुळे या ठिकाणी आता सुमनच्या डोक्यात आत्महत्येचा विचार यायला लागला. आणि एकीकडे श्यामकडे दिलेलं रिकामं पोतं श्याम घरी घेऊन आशीर्वाद म्हणून घरी घेऊन गेला. तर मित्रांनो यामधून स्वामींनी दिलेलं हे रिकामं पोतं नेमकं कोणतं होतं हे देखील कळणं महत्त्वाचं होतं. म्हणून स्वामी सांगतात की तुमचा प्रत्येकाचा टाइम येतो, परंतु त्या संकटावरती मात करण्यासाठी संकट येतंय कसं चालून हे देखील आपल्याला पाहणं महत्त्वाचं असतं आणि संकट ओळखता आलं पाहिजे. तर त्याच पद्धतीने आता या ठिकाणी श्यामला रिकामं पोतं दिलंय, परंतु इकडे श्यामच्या वावरामध्ये खूप मोठा पाऊस पडल्यामुळे श्यामचं संपूर्ण पीक हे जमिनीवरती झोपलं होतं आणि संपूर्ण पीक वाहून गेलं होतं. म्हणून श्यामकडे एक पोत्याची गोणीसुद्धा त्याला धान्य झालं नाही. त्यानंतर श्यामला त्या गोष्टीचं टेन्शन आलं आणि श्याम देखील या ठिकाणी वेड्यासारखा करायला लागला. परंतु श्यामच्या बायकोने त्याला काही धीर देत, आत्मविश्वास देत या ठिकाणी स्वामीजींची आठवण करून दिली. मग श्यामच्या ध्यानात आलं की या ठिकाणी मला स्वामीजींनी खूप महत्त्वाचं म्हणजे एक रिकामं पोतं दिलं होतं, याचा अर्थ मला स्वामीजींनी अगोदरच सांगितलं होतं की तुझ्यावरती संकट येणार आहे, परंतु ते संकट मला ओळखता आलं नाही. मग या ठिकाणी श्यामने पुन्हा एकदा मनामध्ये आत्मविश्वास जागृत करून पुन्हा एकदा नव्याने उभा राहण्याची ताकद मनामध्ये निर्माण केली आणि त्यानंतर श्याम पुन्हा एकदा कष्टाला लागला आणि स्वामीजींच्या दर्शनाला गेला. परंतु इकडे श्यामचीच बहीण या ठिकाणी मुलगा पोटामध्ये वारल्यामुळे या ठिकाणी ती देखील टेन्शनमध्ये होती आणि तिनं गळफास घेण्यासाठी आत्महत्या करण्याचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला.
परंतु या ठिकाणी स्वामीजींच्या दर्शनाला गेलेला श्याम आणि श्यामला स्वामीजींनी बघितलं आणि स्वामीजींनी सांगितलं, ज्या पद्धतीने तू पुन्हा एकदा नव्याने आत्मविश्वासाने जसा पुन्हा एकदा उभा राहिला, जसा तू पुन्हा कष्ट करण्यासाठी तयार झाला, तर तसं तू संकटावरती मात करून पुढं आला, तसंच तुझ्या बहिणीला देखील तू समजावून सांग. तिच्या गरोदरातील गरोदरात तिच्या गर्भामध्ये मुलगा वारल्यामुळे, बाळ वारल्यामुळे ती आत्महत्या करायला चालली. तू देखील तिला समजून सांग, तिला देखील अशी काहीतरी उभारी दे. असं सांगितल्याच्या नंतर श्याम आणि त्या सुमनचा पती म्हणजे विष्णू हे दोघेही जण सुमनकडे गेले. सुमन त्यावेळेला गळफास घेत होती, तर यांनी अचानक त्या ठिकाणी जाऊन तिला धरलं. धरल्याच्या नंतर ते स्वामी देखील प्रगट झाले आणि स्वामीजींनी सांगितलं, सुमन, मरण हे कधीही येत नसतं. माणसाने किती मरण जर न आलेलं नसेल आणि माणसाने किती जरी मराचा प्रयत्न केला तरी माणूस मरू शकत नाही, त्याला काही ना काहीतरी अडथळा येत असतो, म्हणून मरणं हे सोपं नाही. मग स्वामीजींनी सांगितलं, संकट हे प्रत्येक माणसावरती येत असतं आणि त्या संकटावरती मात करणं हे आपलं काम आहे. मग या ठिकाणी तिनं सांगितलं, स्वामीजी तुम्ही तर मला आशीर्वाद दिला, परंतु आता माझ्या मुला गरोदरातलं गर्भातला मुलगा वारल्यामुळे मला आता जगणं आवडत नाही, मला आता जगू असं वाटत नाही, म्हणून मी आत्महत्या करायला लागले. मग मला आता मूलबाळ देखील होणार नाही, मग माझ्या घराला वंशाचा दिवाच नसला तर माझं जगून उपयोग काय. त्यावेळेला त्याच श्यामची बहीण, ही जी श्याम होता, ह्या श्यामच्या बायकोनी काय केलं की जो तिचा मुलगा होता, छोटासा मुलगा त्या श्यामच्या बहिणीला देऊन टाकला, तिच्या पदरामध्ये दिला आणि सांगितलं, हे बघ, हे हा माझा मुलगा घे, मला दुसरा मुलगा होईल, परंतु याला तुला याची गरज आहे, म्हणून या ठिकाणी तिने तो मुलगा त्या श्यामच्या बहिणीला देऊन टाकला. म्हणजेच आपल्या नंदेने आपल्या या ठिकाणी नंदेला देऊन टाकला होता. आणि त्यानंतर मित्रांनो, स्वामींची जी इच्छा होती ती इच्छा पूर्ण झाल्याची देखील पाहायला मिळालं. आणि मग सुमनला कळालं की स्वामीजींनी मला सांगितलं होतं की तुझ्यावरती संकट खूप येणार आहे, त्या संकटावर तुला मात करणं महत्त्वाचं आहे. तुझ्या पदरात लेकरू नक्की मिळेल, परंतु तुला त्या संकटावरती मात करावं लागेल. तर मग मला सांगा मित्रांनो, या ठिकाणी स्वामीजींनी दिलेला आशीर्वाद शेवट सक्सेस झाला, म्हणजे स्वामींची जी इच्छा होती ती पूर्ण झाली. आणि स्वामींची नित्यसेवा व नित्य भजन पूजन, स्वामींचं नाम जर आपण मुखामध्ये घेतलं तर आपल्याला देखील प्रत्येक संकटावरती मात करून पुढे जाण्याची ताकद स्वामी आपल्याला देत असतात. म्हणून सो प्रत्येक शब्दामध्ये स्वामी सांगत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं देखील स्वामीजींना ठाम सांगितलेलं आहे. तर सर्व स्वामी भक्तांना माझी विनंती आहे की या ठिकाणी सर्वांनी आपलं या कहाणीसाठी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरची बेल आयकॉन देखील दाबा. तर सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असा संदेश देखील टाका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.